मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. LewaJagat न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सावदा येथील प्राचीन दिगंबर जैन मंदिरात यंदाही परंपरेप्रमाणे पर्यूषण महापर्व मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि धार्मिक उत्साहात सुरू आहे. दशलक्षण महापर्व निमित्ताने अठ्ठावीस ऑगस्टपासून ते सहा सप्टेंबरपर्यंत दहा दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सुमारे दीडशे वर्षे जुने असलेले हे मंदिर सन दोन हजार एकोणीसमध्ये परमपूज्य एकशे आठ मुनिश्री विशेष सागरजी महाराज यांच्या पावन आशीर्वादाने जीर्णोद्धारानंतर नव्या भव्य आणि दिव्य रूपात उभे राहिले आहे. आज हे मंदिर संपूर्ण जैन समाजाचे श्रद्धास्थान बनले असून दररोज सकाळी शेकडो भाविक येथे येऊन अभिषेक, पूजा अर्चा, प्रवचन, पाठमाला आणि भजनांच्या माध्यमातून आपली भक्ती व्यक्त करीत आहेत.
ॐ इंद्र अग्नि दीपं धूपं पूजा
या कालावधीत पुरुष, महिला तसेच तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी होत असून मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने गजबजलेला दिसत आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी पारंपरिक वाद्यांच्या गजरात भगवान वासुपूज्यनाथांची भव्य जलयात्रा सावदा शहरातील मुख्य चौकातून निघून पुन्हा मंदिरात येऊन संपन्न होणार आहे.
इति कलशेषु स्थापितेषु स्तोत्रवाणी सहस्रवाणी साक्षी स्वरूप्य ताम्रारकूटघटिताकयसा समायसामिव चतुरस्तभुजा संस्थापयामि
त्यानंतर भगवानांची विशेष पूजा अर्चा व महाआरती मोठ्या श्रद्धेने पार पाडली जाईल. या सोहळ्याचे आयोजन मंदिराचे अध्यक्ष डॉक्टर दीपक सैदवाल यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून उपाध्यक्ष ट्रस्टी देवेंद्र अन्नदाते, सचिव विमलेश जैन, ट्रस्टी योगेश जैन आणि ट्रस्टी अभिजित मिटकर यांचे सहकार्य लाभत आहे. तसेच या कालावधीत मुख्य इंद्र प्रकाशजी पांडव यांनीही सक्रिय सहभाग नोंदविला आहे. पर्युषण महापर्व हा जैन समाजातील अत्यंत पवित्र उत्सव मानला जातो.
धूपे प्रायरूपे पृथिवी फले मिटामि कुंभान्।
संयम, साधना, आत्मचिंतन आणि उपवास याला या दिवसात विशेष महत्त्व असते.
ॐ ह्रीं कलशा।
त्यामुळे सावदा येथील संपूर्ण परिसर भक्तिभाव, धार्मिक उत्साह आणि पावनतेने उजळून निघाला आहे.
आज के आनंद की, परमाधिराज पर्व परीक्षण की,
अजून एक.
महावीर भगवान की.
शासन जयवंत हो. पुरुषण महापर्व की बोलो श्री मुन्नायक चंद्र प्रभु भगवान की. आचार्य भगवत श्री विमल सागर जी गुरुदेव की. रमण श्री विशेष सागर जी गुरुदेव की. आपल्या सर्वांना पर्वाधिराज पर्युषण महापर्वाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जैन धर्मामध्ये परंपरागत पर्वाधिराज पर्युषण पर्व हा अनादिकालापासून मनवला जात आहे. ऋषीपंचमीपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत पर्वाधिराज पर्युषण महापर्वामध्ये आपल्या ह्या सावद्या गावामध्ये भगवंतांचा नित्य पंचामृत महामस्तकाभिषेक होत असतो. हा पंचामृत महामस्तकाभिषेकसाठी सर्व सावद्यातून सर्व समाज तर उपस्थित असतो, पण आमच्या आजूबाजूला खेडेगावामध्ये जो सैन जैन समाज आपला तिथे उपस्थित आहे, बसलेला आहे, तो सुद्धा या दहा दिवसामध्ये इथे येऊन आपल्या भक्तीचा आनंद घेत असतो. ह्या दहा दिवसामध्ये भक्तीचा आनंद घेऊन प्रत्येक श्रावक श्राविका पुण्यार्जन करीत असते आणि आपली भक्ती ही दृढ करीत असते. भगवंतांच्या चरणी आमची भक्ती समर्पित आहे आणि भगवंताच्या चरणी हीच विनंती आहे की या पर्वाधिराज पुरुष महापर्वामध्ये आणि चालू असलेल्या गणेशोत्सव गण गणेशोत्सव महोत्सवामध्ये सर्व भाविकांना पुण्यार्जन घडो हीच प्रभूचरणी प्रार्थना. जय जिनेंद्र.
या वर्ष सालाबादाप्रमाणे या वर्षी सुद्धा सावदा जैन मंदिरामध्ये पराजुरात पर्युषण पर्व आपल्या सावदा जैन मंदिरामध्ये चालू आहे. गेल्या अनंत वर्षापासून ही आमची जैन संस्कृती आणि जैन परंपरा अनादी काळापासून या ठिकाणी चालत आहे. या ठिकाणी दररोज चोवीस तीर्थंकर भगवंतांचा महामस्तकाभिषेक, पंचामृत अभिषेक होत असतो. या ठिकाणी धर्मइष्ट म्हणून श्री प्रकाशजी पांडव हे आपली नित्य सेवा देत असतात आणि त्याप्रमाणे सर्व समाज बांधव, युवा मंडळी, महिला वर्ग या ठिकाणी रोज अभिषेक पूजन बघण्यासाठी येतात. आणि आपण बघतच आहात, माझ्या मागे जे आहे सहस्रकूट जिनालय आहे, त्या ठिकाणी भगवंताच्या एक हजार आठ प्रतिमा आहे आणि त्या एक हजार आठ प्रतिमांचा अभिषेक आमचे उपाध्यक्ष श्री देवेंद्रजी अन्नदाते हे दररोज त्यांच्या सवंगड्यांना घेऊन करत असतात. तरी ऋषीपंचमीच्या दिवशी हे पर्व चालू होऊन अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे पर्व समाप्त होत असतं आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान वासुपूज्यनाथ यांची आमच्या गावामधून जलयात्रा निघत असते. त्यामध्ये पारंपरिक वाद्य असतं आणि यात्रा संपवून आमचं पौर्णिमेच्या दिवशी हे पर्व संपतं. त्यामध्ये सर्व समाज बांधव हे तप, त्याग आणि आपले उपासना करत असतात. त्यांना सर्वांना आणि सर्व सावद्यावासियांना माझ्याकडून पराजुराज पर्युषण पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. जय.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.